श्रीराम शुकासारिखे पूर्ण वैराग्यजाचे वसिष्ठा परिज्ञानी योगेश्वराचे कवी वाल्मीका सारी मान्य ऐसा नमस्कार माझा सद्गुरु रामदासा जय जय रघुवीर समर्थ सार्थ श्रीदास बोद्ध शक्ती स्रा समास पहिला जन्मदुःख निरूपण संतांचे सांगणे असे की जीव जेव्हा स्वस्वरूपाला विसरतो तेव्हा तो भगवंतापासून वेगळा होतो तो भगवंतापासून वेगळा झाला की अपूर्ण बनतो तो अपूर्ण बनला की त्याच्या अंगी वासना जन्म पावते वासना करू लागली की देहबुद्धी उदयास येते देहबुद्धी जीवाला जन्मास घालते देहबुद्धीतून येणारा जन्म स्वार्थाच्या अकुंचितपणामुळे अनेक प्रकारच्या शारीरिक व मानसिक दुःखांचे भांडार होतो माणसाच्या जन्माचे हे सूक्ष्म व गूढ कारण सांगून नंतर आईच्या गर्भाशयामध्ये देहाची वाढ होत, होत असताना जीवात जे दुःख भोगावे लागते त्याचे वर्णन श्री समर्थांनी केले आहे जन्मापासून मानवी जीवनास आरंभ होतो आणि मृत्यूमध्ये त्याचा अंत होतो या दोन टोकांमध्ये सामान्य माणूस जे दुःखमय जीवन जगतो त्याची रूपरेषा श्री समर्थांनी काढली आहे पहिल्या दहा ओव्यांमध्ये श्री समर्थांनी मानवी जन्म या घटनेची तत्वज्ञान दृष्ट्या आणि स्वरूप अनुभवाच्या पार्श्वभूमीवर लक्षात येणारी लक्षणे सांगितली आहेत अव्यक्त अवस्था ही आपली स्वाभाविक स्थिती आहे देह धारण करून व्यक्तामध्ये येणे म्हणजे खाली घसरणे आहे त्यामुळे अपूर्णपणाच्या सर्व अडचणी सोसाव्या लागतात दृश्याच्या ताब्यात जावे लागते आणि समाधान राखणे कठीण जाते जन्म म्हणजे दुःखरूपी वृक्षाचा अंकुर होय वासना जन्माचे बीज आहे जगातील दुःखाचे मूळ कारण तीच आहे पण ती सूक्ष्म असते गुप्त असते जन्म तिचे दृश्य रूप आहे तो जस जसा वाढतो तस तसे त्यातील दुःख प्रगट रूप धारण करते जन्म म्हणजे शोकाचा समुद्र आहे सर्व काळी सर्व ऋतूंमध्ये समुद्र पूर्ण भरलेला असतो त्याचप्रमाणे मानवी जीवनात सर्वकाली सर्व ठिकाणी सर्व दुःखाचा खार दुःखाच्या खाऱ्यापाण्याने भरलेले असते जन्म म्हणजे कधीही न चढणारा भीतीचा डोंगर आहे मानवी जीवनात भय खोलवर ऋतून बसलेले आहे माणसाने कितीही प्रयत्न केले तरी जीवनातील भय काही केल्या हलत नाही मागे पुढे होत नाही मग नाहीसे होण्याची गोष्ट दूरच राहते जन्म म्हणजे कर्माची मूस आहे जीवाच्या सर्व कर्म साठ्यांपैकी काही भाग भोगण्यासाठी जीव जन्म घेतो असे वेदांत म्हणतो कर्म सूक्ष्म अवस्थेत असते त्याचा भोग घेण्यासाठी आश्रय म्हणून देहाची जरूर लागते म्हणून सूक्ष्म कर्म देहरूपी आकार घेऊन जन्म पावते अर्थातच जन्म कर्ममय आहे जन्म म्हणजे पापाची खाण आहे भगवंताचे स्मरण ते पुण्य व त्याचे विस्मरण ते पाप होय भगवंत अदृश्य तर जगदृश्य आहे दृश्याचा जोर मोठा विलक्षण असतो जगात जन्म आल्यावर दृश्याच्या दडपणाखाली जीव भगवंताला विसरूनच जातो त्याला विसरून केलेले सगळेच पाप होय पापच होय जन्म म्हणजे काळाचा नित्य नवा जाच आहे दृश्यांमध्ये क्षणाक्षणाला बदल घडवून आणणारी शक्ती ती काळ होय काळाचे तोंड नेहमी विनाशाकडे असते रोज नवीन बदल व नवा नाश पुढे वाढून ठेवतो म्हणून काळ जाच करतो जन्म म्हणजे कुविद्येचे फळ होय कुविद्या म्हणजे अज्ञान जोपर्यंत अज्ञान आहे तोपर्यंत वासना असते व वासना असते तोपर्यंत जन्म घेणे चुकत नाही जन्म म्हणजे लोभाचे कमळ होय लोभ म्हणजे आसक्ती लाकूड कोरणारा भुंगा जसा कमळात अडकून पडतो तसाच ब्रह्मस्वरूप जीव आसक्तीत गुंतून देहात जन्म घेतो देहात अडकून पडतो जन्म म्हणजे ज्ञानहीन भ्रांतीचा पडदा होय जन्म येण्याच्या अगोदर जीवाला स्वस्वरूपाची जाणीव असते त्यांचे ज्ञान स्वच्छ असते जन्म येऊन जगा जगाचे वारे लागले की स्वरूपाची नेणीव निर्माण होते मी हो। देह आहे या भ्रमाचा पडदा ज्ञानावर पडून जीव भ्रमतो जन्म म्हणजे जीवाचे बंधन होय देह धरला की देहाच्या मर्यादा जीवावर लादल्या जातात जीव आपले स्वातंत्र्य गमावून बसतो बंधनातच तो जगतो बंधनातच देह ठेवतो जन्म हे मृत्यूचे कारण होय जन्म व मृत्यू परस्परावलंबी किंवा साक्षे घटना साक, आहेत एक असेल तर दुसरे असते म्हणून जन्म आला की मागोमाग मृत्यू देखील येतो जन्म म्हणजे दृश्याच्या गुंतागुंतीत विनाकारण गुरफटणे होय सूक्ष्म शरीर दृश्यात येण्याची धडपड करते म्हणून जन्म येतो दृश्य अत्यंत क्लिष्ट व गुंतागुंतीचे आहे एकदा त्यामध्ये अवतरल्यावर सामान्य माणूस त्यातच गुरफटून जातो मग त्यापासून जीवाला फार दुःख होते पण हे सगळे ओढवून घेण्याची जरूर होती का अर्थात नाही जन्म म्हणजे सुखाचा विसर होत आपल्यापाशी आपले सुख आहे हे विसरल्याने जीव देहाच्या द्वारे बाहेरून सुख मिळवण्याची धडपड करतो ही धडपड जन्माच्या मुळाशी आहे जन्म म्हणजे चिंतेचा मळा होय चिंता ही भीतीची प्रिय कन्या आहे जेथे भय आहे तेथे चिंता असायचीच म्हणून मानवी जीवनात अमाप प्रमाणात चिंता पिकते जन्म म्हणजे वासनेचा मोठा विस्तार होय वासना जन्मास कारण होते पण ती सूक्ष्म असते मुकुलित असते देह मिळाल्यावर मग ती भरमसाठ वाढते ती स्वर्ग लोकांपर्यंतसुद्धा पोचते जन्म म्हणजे जीवाला स्वरूपापासून खाली ओढणारी किंवा स्वानंदापासून बाहेर काढणारी अवस्था होय जन्म आला की जीव स्वस्वरूपापासून झालेला असतो जन्म म्हणजे कल्पनेचा छाप अथवा शिक्का होय कल्पना हेच मुळात दृष्टसृष्टीचे कारण आहे मी देह आहे ही सूक्ष्म कल्पना जीवाला जन्म घालते जीवावर कल्पनेचा छाप असतो जन्म म्हणजे ममतारूप डाकिनीचे झपाटणे होय माझेपणाच्या वृत्तीने एकदा का जीव गुंतून गेला की तिचा अंमल नाही मेल्यावरही ती नाही जन्म म्हणजे मायेने केलेले कपट होय दृश्य खरे दिसते पण खरे नसते पण मायेच्या लिलेने जीव फसतो सत्यबुद्धीने दृश्याच्या नादी लागतो ही देहबुद्धी मायेचे कपट होय जन्म म्हणजे रागाचे वीर पण होय अगदी कोवळ्या ताण्या बाळापासून ते अगदी सुज्ञ वृद्धांपर्यंत कोणीही माणूस क्रोधाच्या तावडीतून सुटलेला नसतो जन्म म्हणजे मोक्षाला आडवे येणारे विघ्नच होय अविद्येमुळे जीवाला जन्म येतो आणि अविद्यासमुळे आत्मबुद्धीच्या म्हणजे मोक्षाच्या आड येते जन्म म्हणजे जीवाचे मी पण होय वास्तविक भगवंताच्या सत्तेने जीवाचे सर्व व्यवहार होतात तो भगवंताचाच आहे ते सोडून तो वेगळा झाला की द्वैत निर्माण होते आणि जीवास जन्म येतो जीव मीपणाने वेगळा होतो जन्म हा अहंतेचा गुण होय मीपणा कार्यप्रवण होतो तेव्हा अहंकार पुढे येतो अहंकार म्हणजे दर्शनी मीपणा समजावा अर्थात अहंकार जीवाला जन्म घेण्याकडे ढकलतो जन्म म्हणजे ईश्वराचे विस्मरण होय ईश्वराचे स्मरण म्हणजे विद्या तर त्याचे विस्मरण म्हणजे अविद्या अविद्येतून वासना उमटते आणि वासनेपोटी जन्म येतो जन्म म्हणजे विषयांची आवड होय विषय शब्दाचा अर्थ विशेषेन सिंचती इंद्रिय आणि मनुष्य ज्यांच्या ठिकाणी इंद्रिये व मन बुडून जातात मग्न होतात असे पदार्थ म्हणजे इंद्रियभोग अर्थात देहातून सुख घेण्याची स्वाभाविक आवड होय जन्म ही दुराशेची बेडी आहे कधी तृप्त न होणाऱ्या आशेच्या साखळीने माणूस जणू काय बांधलेला असतो जन्म म्हणजे काळाची काकडी असून तो ती खातो माणूस जितक्या सहजपणे काकडी खातो तितक्या सहजपणे काळ शरीर खाऊन टाकतो जन्म हाच वाईट काळ होय भगवंताचा विसर पडणे हाच जीवाचा वाईट काळ समजावा जन्म हीच वाईट वेळ होय देह हेच मुळी सगळ्या दुःखांना आमंत्रण असल्याने ते कोणत्याही वेळी जन्मले तरी दुःख दिल्याशिवाय राहत नाही जन्म म्हणजे घाणेरड्या नरकात पडल्यासारखे आहे आत्मबुद्धी लोपून देहबुद्धीत घसरणे हे स्वर्गातून नरकात पडण्याप्रमाणेच समजावे पुढील अठरा ओव्यांमध्ये श्री समर्थ शरीराच्या जन्माची क्रिया व त्याच्या मालमसाला वर्णन करतात ते वाचून शरीराची किळसच येते हा देह कसा उत्पन्न होतो हे पाहायला गेले तर त्यासारखे दुसरे अमंगळ काही नाही असे खात्रीने वाटेल स्त्रियांच्या विटाळापासून शरीर तयार होते विटाळ अतिशय अशुद्ध मानतात देह त्या विटाळाचा पुतळा आहे त्याला कितीही स्वच्छ केला तरी अखेर घाणेरडाच असणार त्याला निर्मळ ठेवण्याची हौस पूर्णार नाही त्याला निर्मळ ठेवण्याची हौस पूर्णार नाही स्त्रीचा विक वी, विटाळ दाट होत जाऊन अखेर गोठतो त्या गोठलेल्या विटाळाचे हे शरीर बनते शरीर वरवर सुरेख आणि आकर्षक दिसले तरी आतमध्ये घाणीचे पोतळेच आहे चर्मकुंडी अति घाती घाणीने दुर्गंधीने भरलेली असते तिचे झाकण सोयच नाही त्याचप्रमाणे देहाची अवस्था आहे त्याच्या आत पाहण्याची सोय नाही कुंड धुतले तर स्वच्छ होते स्वच्छ तरी होते देहाला रोज धुवून काढले तरी दुर्गंधीने घाणीने भरलेले हे शरीर निर्मळ होत नाही देह कसा तयार केला पहा हाडांचा सापळा उभा केला त्याला शिरा व नाड्या गुंडाळल्या प्रत्येक सांध्या चरबी व मांस भरून त्याला चांगला फुगविला रक्ताला मुळी अशुद्ध असेच म्हणतात अर्थात ते शुद्ध नसते ते देहात ते देखील देहात भरलेले आहे शिवाय अनेक रोग आणि अनेक प्रकारची दुःखे यांची देहांत वस्ती आहे शरीर म्हणजे बाहेर घाणीने लडबडलेले बर बरबटलेले बर व नरकाने भरलेले कोठार भर आहे शरीर म्हणजे दुर्गंधीने भरलेली मुताची पिशवी आहे शरीरात जंत व किडे असतात आतडी म्हणजे प्रत्येक प्रकारच्या घाणीने भरलेली पिशवीच आहे शरीरात गलिच्छ कातडी सगळीकडे लोंबत असते सर्व अवयवांमध्ये डोके श्रेष्ठ आहे त्याला उत्तमांग म्हणतात पण तिथे नाकातून शेंबूड वाहतो कान फुटला तर त्यातून येणारा दुर्गंध सहन होत नाही डोळ्यातून चिपडे निघतात नाकांमध्ये मेकडे दाटतात रोज सकाळी तोंडातून विष्टेसारखी घाण बाहेर पडते ज्या तोंडेमध्ये लाल धुंकी व इतर घाण आणि पिवळा व दाट शेंबूड असतो त्याला कमळाची आणि चंद्राची उपमा देतात चं� तोंड असे घालणे तर पोटामध्ये विष्ठा भरलेली असते या गोष्टी प्रत्यक्षच आहेत त्यांना दुसऱ्या प्रमाणाची गरजच नाही अतिउत्तम अन्न पोटामध्ये घातले तरी त्याची काही विष्ठा बन बनते तर कधी कधी ते ओकून पडते किंवा त्याकडे बघवत नाही अगदी गंगेचे पाणी प्यायले तरी त्याचे मूत्र बनते सारांश मळ मृत आणि ओक यावरच देह जगतो यांनीच देह वाढतो यात संशय नाही मलमूत्र आणि ओघ जर पोटात नसतील तर माणसे मरून जातील राजा असो की रंक असो त्याच्या पोटात विष्ठा असतेच देहातील ही घाण काढून टाकून तो स्वच्छ करण्याचा अट्टहास केला तर देह मरून जाईल अशी एकंदर या देहाची व्यवस्था आहे जोपर्यंत देह धड ताकट आहे तोपर्यंत तो कसा आहे याचे वर्णन करताना आता सांगितलेली गलिच्छ दशा सांगावी लागते पण ती मनाला खरी वाटत नाही देह खराच इतका खराब आहे काय अशी शंका मनात येते येथून पुढील वीस ओव्यांमध्ये आईच्या पोटात जीवाचे कसे व किती हाल होतात याचे सविस्तर वर्णन आहे अशा या देहरूपी तुरुंगात वस्तीला आल्यामुळे जीवाला नऊ महिने फार यातना भोगाव्या लागतात गर्भाशयामध्ये वायू नसतो त्यामुळे दोन डोळे दोन कान नाकाची दोन भोके तोंड गुद आणि उपस्थ अशी देहाची नऊ दारे बंद राहतात ती आपले कार्य करू शकत नाहीत आईच्या पोटातील ओक आणि बिष्ठा यांचे पाणी पाझरते ते जठराग्नीच्या उष्णतेने तापते त्यामुळे गर्भाचे मांस आणि त्याची हाडे उकडून निघतात गर्भाला कातडी नसते तो पिंड खोळीत असतो पातळ वेष्टनात असतो तेथे ते तो हालचाल करू लागतो तोच आईला डोहाळे सुरू होतात डोहळ्यांमुळे ती कडू तिखट पदार्थ खाऊ लागते त्या अन्नाने पोटातील पोराचे अंग होरपळते गर्भ म्हणजे काय म्हणाल तर चांबड्यात गुंडाळलेले गाठोडे असते त्याच्या हात विष्ठेचे पोतडे असते गर्भाच्या नाळामधून बेबीच्या नाळीमधून त्याला जगण्यास लागणारे रस मिळतात मळमूत्र ओक आणि पित्त या रसांमुळे नाका तोंडातून जंत बाहेर पडतात अर्थात त्या गर्भाचा जीव अतिशय घाबरा होतो अशा कैद खाण्यात अतिशय अडचणीत सापडलेला जीव कळवळून देवाला विनवतो की देवा आता येथून सुटका कर देवा येथून सुटका केलीस तर मी स्वतःचे कल्याण करून घेईन मी गर्भावास सुकवीन पुन्हा या जागी जन्मास येणार नाही ना गर्भाशयातील यातनांमुळे जीव अशी प्रतिज्ञा करतो तोच त्याची जन्मवेळ जवळ येते आणि प्रसूती वेदनांनी आई ओळ आरडाओरडा करू लागते पोऱ्याच्या नाकातोंडात मास दडपून बसल्यामुळे टाळूतील छिद्राने त्याला श्वास घ्यावा लागतो पण जन्म टाळूचे पोऱ्याचा जीव घाबरा होतो आणि ते तळमळून पोटात इकडे तिकडे हलू लागते श्वासोच्छ्वास कोंडल्यामुळे त्याला फार कष्ट होतात कासावीस झालेल्या त्या पोऱ्याला बाहेर पडण्याचा मार्ग दिसेनासा होतो अतिशय घाबरलेल्या चित्ताने मूल बाहेर येण्यासाठी धडपड करू लागते ते भलत्याच जागी अडकते मूल आडवे आले त्याला कापून तुकडे करून काढा असे लोक म्हणतात मग तुकडे तोडून ते मूल बाहेर काढतात त्याचे हात पाय तोडतात तोंड नाक फोड जो भाग हाती लागेल तो कापतात त्याप्रमाणे शरीराचे लचके तोडले जात असताना त्या मुलाचे प्राण जातात त्या सगळ्या खटपटीत आईचेही देहावसन घडते मूल स्वतः मृत्यू पावले तर आईचाही प्राण घेतल्याशिवाय गर्भावस्थेमध्ये भयंकर दुःख भोगले ते निराळेच परंतु पूर्व पुण्याईने योनीतून सरळ बाहेर येण्याचा मार्ग सापडला तरी त्याचा गळा खांदा वगैरे अवयव कुठेतरी अडकतो व तो, तो बाहेर पडू शकत नाही मग त्या अरुंद मार्गातून पोटाला जोराने खेचून बाहेर काढतात ओढून काढता काढता ते पोरगत गर्भातील मूल जन्मास येताना देहाची अवस्था काय होते याचे सामान्य वर्णन झाले या सर्व खटाटोपात त्या जीवाच्या अंतर्यामी काय चालते याचे वर्णन आता सुरू होते जीवाच्या अंतरयामीची अवस्था फक्त अतिंद्रियांनी संतत जाणतात जन्मान येणाऱ्या धडपडीत बाळाचे प्राण जात असता अखेरच्या क्षणी त्या त्याचा भगवंताला विसर पडतो त्याला भगवंताचा विसर पडतो गर्भात असताना असणारी भगवंताची आठवण तो विसरून जातो गर्भात असताना मूल म्हणते सोहम सोहम म्हणजे मी तो आहे मी ईश्वर आहे जीवाला आत्मबुद्धी असते स्वस्वरूपाची जाणीव असते बाहेर पडताच ते म्हणू लागते कोहम हो कोहम म्हणजे मी कोण आहे मी कोण आहे जीवाला देहबुद्धी येते स्वस्वरूपाची जाणीवून जाते सारांश गर्भावासामध्ये प्राणी अशा पुष्कळ यातना सोसतो गर्भावस्थेमध्ये तो, गर्भा तो दुःखाने दडपला गेला होता मोठ्या कष्टाने एकदाचा तो बाहेर आला पण बाहेर आल्याबरोबर लगेच गर्भावासाच्या यातना विसरून गेला त्याचे मन शून्याकार झाले म्हणजे मन मनाचे व्यापार पूर्णपणे थांबले त्याला काहीही पूर्वीचे स्मरण उरले नाही अज्ञानाचे आवरण झाकण आल्याने ही भ्रांत अवस्था आली तरी जन्मलेल्या बालकाला त्यामध्येच बरेच वाटते देह विकार पाहू लागला त्याची वाढ होऊ लागली म्हणजे सुखदुःखाचे हेलकावे बसू लागतात असो अशा रीतीने हे शरीर मायेच्या जाळ्यात सर्व बाजूंनी अडकलेले आहे देहबुद्धीने व्यापलेले आहे या गर्भवासाच्या यातनातून सुटका होण्यास भगवंताला शरण जावे सर्व प्राण्यांना गर्भवासामध्ये अशा प्रकारची दुःख सोसावे लागते म्हणून प्राण्याने भगवंताला शरण जावे जो भगवंताचा भक्त असतो तो जन्मापासून मुक्त असतो त्याला पुन्हा जन्म येत नाही अर्थात त्याला गर्भवासाच्या यातना नाहीत आत्मज्ञानाच्या जोरावर तो सर्व काळ विरक्त असतो कशात गुंतलेला नसतो याप्रमाणे गर्भवासातील दुःख परंपरेचे वर्णन मला सुचले तसे मी केले श्रोतांनी पुढील भाग लक्ष देऊन ऐकावा इथे श्री दासबोधे गुरु शिष्यसंवादे जन्मदुख निरूपण नाम समास पहिला समाप्त जय जय रघुवीर समर्थ तुम्हाला हा व्हिडिओ आवडल्यास कमेंट लाईक शेअर करा आणि हे चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका धन्यवाद